पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
भविष्यातला कॉप्ट आमदार पण मीच असणार हे तुला सांगतो. आत्ता तानाला निवडून येतील, पण कॉप्ट आमदार इथून मीच होणार. आणि वरिष्ठांनी मला उद्धवजींनी तसा शब्द दिला या भागातला, म्हणून आज पहिला राजकारणात काय असतंय, सगळ्या गोष्टी बोलायच्या नसत्यात, पण 2 महिने आधीच मी जिल्हा प्रमुख फायनल झालो. मला उद्धवजींनी शब्द दिलता, जा तू जिल्हा प्रमुख झालायस, पण मी कुणाला बोललो नाही. त्यावेळी मी संयमाची भूमिका घेतली. पण
मिरजेचा भावी आमदार मीच असणार, नूतन शिवसेना सांगली जिल्हाप्रमुख विशालसिंग राजपूत यांचा विश्वास. शिवसेना उबाठा तालुका संघटक किरण कांबळे यांच्या वतीने जाहीर सत्कार. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की मुंबई शिवसेना भवन उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली नुकत्याच पार पडलेल्या शिवसेना पदाधिकारी निवडीमध्ये सांगली मिरज शहर जिल्हा प्रमुखपदी विशालसिंग राजपूत यांची निवड करण्यात आल्याने शिवसेना मिरज तालुका संघटक किरण कांबळे यांच्या निवासस्थानी जिल्हाप्रमुख विशालसिंग राजपूत यांचा जाहीर सत्कार आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी ते बोलत होते. जिल्ह्यातील अनेक कार्यकर्ते इच्छुक होते, परंतु उद्धव ठाकरे यांनी माझ्या नावाची घोषणा केल्याने एका सामान्य कार्यकर्त्याला जिल्ह्यात काम करण्याची त्यांनी मला संधी दिली. सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन जिल्ह्यामध्ये शिवसेना पक्ष मशाल ही गावोगावी खेडोपाडी पोहोचवून नक्कीच शिवसेना भक्कम करणार. इथून पुढील काळात शिवसेना कोट्यातून मीच कॉप्ट आमदार म्हणून असणार असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. आगामी काळात येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये शिवसेना पक्ष मोठ्या ताकदीने लढणार असल्याचे त्यांनी सांगितले. आगामी महानगरपालिकेत किमान 10 नगरसेवक शिवसेनेचे असतील असा विश्वास पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिला असल्याचे सांगितले. काही दिवसातच शिवसेना पदाधिकारी निवडी जाहीर होणार असल्याने कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावे, त्यांच्या कामाची दखल घेऊन पक्षाच्या वतीने योग्य तो सन्मान केला जाईल असे ते म्हणाले. तालुका संघटक किरण कांबळे यांच्या निवासस्थानी पार पडलेल्या सत्कार प्रसंगी त्यांची प्रतिमा भेट व शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती शिवसेना विधानसभा क्षेत्र प्रमुख तानाजी सातपुते, शिवसेना जिल्हा उपप्रमुख महादेवांना मगदूम, शिवसेना शहर प्रमुख शाकिरा जमादार, तात्यासो शितोळे, विशाल स्वामी, राहिल शेख, स्वरूप कांबळे, सतीश माने, सिद्धू अण्णा, श्रीनिवास येशू माळी, हनुमंत पवार, साई लोहार शिवसैनिक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जाहीर सत्कार समारंभ संपन्न झाला. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
त्यांना सगळ्या गोष्टी बोलत नसतो, पण पैलवान असल्यामुळे गुडघ्यात एक मेंदू सेपरेट आहे, बरोबर ज्या ठिकाणी वापरायचं तो वापरलो मी बरोबर.
धन लावून पुढं काम करतील ते आश्वासन देतो. आणि किरण कांबळेंना पण एक चांगली जबाबदारी द्या, कारण त्यांनी मी बघितलंय तन मन धन लावून त्यांनी काम करतात. त्यासाठी पैलवान त्यांना पण थोडंसं आपल्याला पुशअप करूया, कारण असे सर्वजण असलं तरच आपण पक्ष आपला वाढ होईल. कारण तळागाळातून आपला पक्ष आहे शिवसेना. 80% समाजकारण आणि 20% राजकारण आहे. तर 80% समाजकारण म्हणलं तर ही जी आपली सोंगडे आहेत प्रत्येकजण, कारण कोणाच्या तोंडाला हात लावता येणार नाही. प्रत्येकजण काय ना काय आरोप प्रत्येकावर वेगवेगळ्या प्रकारचे घेतात. आता मला पण काय बोलले काही जणांनी, आता परिवार तुम्हाला तर ह्या मार्केटला मिरज मार्केट.
आज शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सांगली मिरज नूतन जिल्हा प्रमुख माननीय विशालदादा राजपूत यांची निवड झाल्याबद्दल मिरज शहर व तालुक्याच्या वतीने मी किरण कांबळे आज त्यांचं गुरुवर्य गुरुपौर्णिमा असे दोन्ही धरून आज त्यांचं फोटो व शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा प्रमुख निवड झाल्याबद्दल आज पक्षाच्या वतीने त्यांच्या सत्कार करण्यात आला व 80% समाजकारण 20% राजकारण ह्या ध्येय धोरण राबवत असताना आता आगामी काळात महापालिका, पंचायत समिती, नगरपालिका, महापालिका निवडणुकीचे येऊन टेपलेले असतानाच शिवसेना ताकदीनं काम करणार आणि ग्रामीण भाग मिरज सर्व जागे शाखा काढून शिवसेना घर तिथे शिवसैनिक, गाव तिथे शाखा हे उपक्रम आम्ही राबवणार आहे. यासाठी निवड झाल्याबद्दल मिरज शहर व तालुक्याच्या वतीने त्यांचा आज सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला.